अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहू शकता आज आपण उपस्थित आहोत मोशी या ठिकाणी सुरू असलेल्या किसान कृषी प्रदर्शन केबी बायो स्टॉल क्रमांक एकशे बाराला. अ, यामध्ये आपले एक प्रगतशील शेतकरी ज्यांनी आज खास करून आपल्या स्टॉलला व्हिजिट दिलेली आहे, तर त्यांनी देखील आपल्या केबीचे काही प्रॉडक्ट वापरले आहेत, तर त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे. अ, नमस्कार सर.
नमस्ते.
अ, सुरुवातीला सर आपल्या शेतकरी मित्रांना तुमचा छोटासा परिचय करून द्या.
अ, नमस्कार, मी अमोल पवार, मुक्काम पोस्ट अ, जाधववाडी, सासवड, पुणे जिल्ह्यातून मी अ, शेतकरी आहे. माझी साधारणतः पंधरा एकर शेत न- शेती आहे अ, जाधववाडी या ठिकाणी. आणि मेनली माझ्या इथं फ्रूट क्रॉप्स मी जास्त घेतो, म्हणजे अ, सीताफळ आणि पेरूची माझी शेती आहे. पण माझं डोंगर उताराला शेती असल्यामुळे तिथं मला चुनखडीचा खूप प्रॉब्लेम होता. चुनखडी जास्त असल्यामुळं मेनली तिथं जे पी एच वगैरे, पी एचचा मला नेहमी प्रॉब्लेम यायचा आणि फ्रूट सेटिंगला खूप प्रॉब्लेम यायचा. तर अ, मागच्या वर्षीच मी अ, मॅडमला आपल्या स- म्हणजे ह्या एक्झिबिशनमध्येच भेटलो होतो. मॅडमनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि त्यांनी मला पी एच, तुमचं जे पी एच ट्युनर येतं ते पी एच ट्युनर मला वापरायचा त्यांनी सल्ला दिला. म्हणजे म, आणि मी अ, ते रेग्युलर वापरल्यानंतर मेनली जे सेटिंगची स्टेज आहे, सेटिंग स्टेजमध्ये माझं बड म्हणजे कळी ड्रॉप खूप व्हायची आणि सेटिंगला खूप प्रॉब्लेम यायचा. तर त्यांनी मला ते सजेस्ट केलं आणि तेव्हापासून मी रेग्युलर वापरत होतो अ, किंवा स्टील वापरतो. आता तर हार्वेस्टिंग झालं आहे, पण मी मला खूप चांगले रिझल्ट्स मिळाले आणि thank you के बी ला, कारण अ, मला बरेच लोकांनी अ, बाकी पण गोष्टी सजेस्ट केल्या होत्या की बाबा जीवामृत वापरा किंवा बाकी गोष्टी अ, म्हणजे बायोस्टिम्युलंट्स किंवा ह्या गोष्टी वापरा.
ओके.
पण त्याच्यामध्ये काय ॲज अन म्हणजे फार्मर म्हणून ह्या गोष्टी जीवामृत वगैरे करायला जो वेळ लागतो, तर हे रेडीमेड म्हणजे इन्स्टंट रेडी टू यूज असल्यामुळे मला याचा खूप फायदा झाला आणि रिझल्ट्स पण खूप चांगले मिळाले.
अच्छा, हा बरोबर.
Thank you.
Okay sir, जसं की आता तुम्ही बाकीचे पण काय प्रोडक्ट वापरले असेल बरोबर, तर थोडासा जो तुम्हाला बदल जाणवला असेल रिझल्ट मध्ये, तर त्याबद्दल काय सांगाल सर?
नाही, रिझल्ट्स तर मेन तर मी आधीच सांगितलं की मला सेटिंगचा प्रॉब्लेम होता आणि कळीगळचा खूप प्रॉब्लेम होता.
हा हा
पी एच जमिनीचा जास्त असल्यामुळं तर अ, तो से हां, येस.
पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे. तसं शेतकरी मित्रांनो काय सल्ला देऊ इच्छिता सर प्रोडक्ट वापरण्यासाठी?
आणि नाही, प्रॉडक्ट तर के बीचे एक म्हणजे खूप चांगली मल्टीनॅशनल कंपनी आहे, तर नक्कीच सगळ्यांनी अ, म्हणजे बायो ऑर्गॅनिकमध्ये काम करते आणि ही काळाची गरज आहे, तर नक्कीच सगळ्या सर्व शेतकरी मित्रांनी के बीचे प्रॉडक्ट्स वापरले पाहिजेत आणि खूप चांगले आणि सुंदर रिझल्ट्स आहेत.
येस.
आणि ज्याप्रमाणे मला अ, म्हणजे के बीच्या प्रॉडक्टबद्दल मॅडमनी समजून सांगितलं होतं ॲज अन शेतकरी म्हणून, ते खूप चांगल्या प्रकारे त्यांनी चांगला सल्ला दिला आणि मला खूप चांगले रिझल्ट्स मिळाले.
ओके. खूप छान सर, तुमचा जो सल्ला आहे तो नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांसाठी मोलाचा ठरेल आणि या ठिकाणी सर उपस्थित राहून पूर्ण तुम्ही जो अभिप्राय नोंदवला त्याबद्दल धन्यवाद sir. Thank you.
Thank you, thank you.